नमस्कार, मी मोनाली. साम्राज्य न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. पाहूया आजचे बातमीपत्रक. आजच्या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल. पाहत रहा बातम्या, सामान्यांचा असामान्य आवाज. धन्यवाद.
मिथुन वृषभ कर वृश्चिक कुंभ राशींना देणार खग्रास चंद्रग्रहण सुवर्णयोग. पुरोहित वेणुगोपाल जिल्हा. दिनांक 28 ऑक्टोबर रोजी चंद्रग्रहण आणि कोजागिरी पौर्णिमा एकाच दिवशी असणार आहे. ग्रहण एकाच दिवसाचे असले तरी त्याचे बरे वाईट परिणाम मात्र दूरगामी असणार आहेत. परंतु देवाची उपासना, आराधना आणि तोडग्याच्या माध्यमातून येणाऱ्या काळातील त्रास किंवा वाईट परिणाम म्हणजे तीव्रता कमी करता येणार आहे. 37 वर्षानंतर होणाऱ्या चंद्रग्रहणाचा या राशीवर चांगला परिणाम होणार असून हा परिणाम मानसिक आणि आर्थिकदृष्ट्या सबळ काळ देणारा असणार आहे. मिथुन, कर्क, वृषभ, कुंभ या राशींना येणाऱ्या काळामध्ये प्रामुख्याने नवग्रहाचे अधिपती शिवशंकराची आराधना करणे जास्त फलदायी ठरणार आहे. तर सिंह, तूळ, धनु, मीन या राशींना चंद्रग्रहणाचे संमिश्र फलप्राप्त होणार आहेत. वरील सर्व राशींना या काळात नवग्रहाचे अधिपती श्री शिवशंकर महादेवाची आराधना करावी, उपासना करावी आणि चांगला काळ प्राप्त करावा व उत्तरोत्तर प्रगती करावी असा सल्ला अखिल भारतीय पुरोहित संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष पंडित वेणुगोपाल जिल्ला यांनी दिला आहे.
नमस्कार. ग्रहणासंबंधी खुलासा शास्त्रानुसार असा आहे, यंदा कोजागिरी पौर्णिमेला शनिवारी ग्रहण आलेलं आहे. ग्रहणाचा वेधारंभ शनिवारी 28 ऑक्टोबरला दुपारी 3 वाजता ग्रहणाचा वेदास प्रारंभ होतो. बालक, आजारी, वृद्ध लोकांनी, ज्यांना भूक सहन होत नाही अशा लोकांनी संध्याकाळी 7 वाजल्यापासून वेध पाळावा असा पंचांगात उल्लेख आहे. ग्रहणाचा स्पर्श आहे शनिवारी रात्री 1 वाजून 5 मिनिटांनी ग्रहण स्पर्श होतो. ग्रहण समाप्ती आहे शनिवारी रात्री 2 वाजून 23 मिनिटांनी ग्रहण समाप्ती होते. एकूण 1 तास 18 मिनिट ग्रहण आहे. 1 तास 18 मिनिट या ग्रहणाच्या कालावधीमध्ये गर्भवती स्त्रियांनी किंवा सामान्य व्यक्तींनी सुद्धा लघवीला जाणे, संडास बाथरूमला जाणे, मलमूत्रोत्सार्ग मलमूत्र त्याग करणे किंवा कामविषयक सेवन आदी गोष्टी वर्ज्य करावा असा शास्त्रात उल्लेख आहे, त्याप्रमाणे पाळावा. ग्रहणाच्या पर्वकाळामध्ये गुरुमंत्र, नामस्मरण, आध्यात्मिक कार्य, धार्मिक कार्य करावं. असे केल्याने सहस्त्रपटीने पुण्यफल प्राप्त होते, असे मी आपणास आवाहन करीत आहे. या संधीचा, ग्रहणाचा, कोजागिरी पौर्णिमेचा लाभ घ्यावा. कोजागिरी पौर्णिमेचा दैनंदिन जी काही पूजा आहे ती शनिवारी दुपारी 3 पर्यंत करू शकता आणि ग्रहण सुटल्यानंतर रविवारी पुन्हा पुनश्च पूजन करावं.